राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष kothrud vidhansabha मतदारसंघाच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुजनांचा सन्मान आणि silambam अर्थात lathi kathi खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येकी पाच हजार रुपयांची शिष्यवृत्ती प्रदान करण्याचा कार्यक्रम माजी खासदार vandana chavan, शहराध्यक्ष prashant jagtap यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. यामध्ये डॉक्टर निलिमा गायसा, स्वाती नामजोशी, डॉक्टर शशिकांत उभे आणि बीव्हीजी इंडियाचे रवी घाटे या गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवराम डोंबे यांनी केले. उपस्थितांचे स्वागत kothrud vidhansabha अध्यक्ष swapnil dudhane यांनी तर कार्याध्यक्ष jayesh murkute यांनी आभार मानले. पाहूयात यावेळी कोण काय म्हणाले.
छानच वाटतंय, पण असं नाहीये नुसतं छान वाटतंय की त्याच्याबरोबर आपली जबाबदारी पण वाढलेली आहे की आपण समाजासाठी नेहमीच काहीतरी करत आलोय, पण ते अजून जास्त जोमाने करण्यासाठी याच्यात प्रोत्साहन मिळालं आहे. कार्यक्रम अतिशय उत्तम आयोजित केला गेला होता. बेसिक याची संकल्पनाच खूप छान होती. गुरुजनांचा सन्मान आणि त्याच्या बरोबरीने युवा खेळाडूंसाठी प्रोत्साहन देण्यासाठी खूप चांगलं आयोजन केलं होतं.
स्वप्नील दादा आणि जे जयेश आहेत त्यांनी हा जो कार्यक्रम घेतला, अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आणि कार्यक्रमाची विचार खूप चांगला होता. स्वप्नील दुधाने यांचे प्रत्येक कार्यक्रम मी अटेंड करतो. जे अब्दुल कलाम शाळेच्या उद्घाटनाच्या वेळेला मी स्वतः हजर, पवार साहेब त्यावेळेला होते. त्यांचं कार्यक्रमाचं नियोजन इतकं सुंदर असतं की कुठेही म्हणजे गडबड गोंधळ, कार्यक्रम म्हणला की गोंधळ असतो, गुच्छा आला आला पहिला, हा नंतर आला, तसं काही नाही. त्यांचं नियोजनबद्ध कार्यक्रम असतात. अगदी म्हणजे क्वालिफाईड जे राजकारणी असतात ना, क्वालिटी म्हणतात ना, ती ते स्वप्नील दुधाने यांची आहे.
या kothrud vidhansabha मतदारसंघामध्ये असे अनेक सन्माननीय व्यक्ती आहेत की जे त्यांचा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ, कुठलीही जाहिरातबाजी न करता गेल्या तीस ते पंचवीस वर्षापासून तळागाळातील लोकांकरता काम करतात. मग ते वैद्यकीय असेल, कला असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक असेल, अशा लोकांपर्यंत पोहोचून त्या लोकांचं काम समाजापर्यंत आपल्याला कसं पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून या kothrud vidhansabha मतदारसंघातील या चार गुरुजनांचा सन्मान आज आयोजित केला होता. यात प्रामुख्याने जर पाहिलं असेल तर आमच्या karvenagar भागामध्ये ज्या वैद्यकीय क्षेत्रात काम करतात त्या आदरणीय डॉक्टर निलिमाताई घैसास असतील, kothrud च्या रामबाग कॉलनीमध्ये सार्थक वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून काम करणारे आदरणीय जोशीताई असतील, त्याचप्रमाणे केळेवाडी सारख्या झोपडपट्टी भागामध्ये गेल्या तीस वर्षापासून सेवाभावी वृत्तीने लोकांना वैद्यकीय सेवा देत असणारे आमचे डॉक्टर शशिकांतजी उभे सर असतील, तसेच अनेक तरुणांना रोजगार देणारे baner भागातील रवींद्र घाटे सर असतील, या चार प्रमुख गुरुजनांचा सन्मान आज करण्यात आला. आणि आपण पाहतो की आज भारतीयामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत, अनेक असे खेळाडू आहेत की जे त्यांना त्यांच्या खेळामध्ये त्यांना खूप चांगल्या प्रकारे खेळता येते, पण कुठे ना कुठेतरी आर्थिक परिस्थितीच्या कारणास्तव त्यांना त्या खेळामध्ये पुढे जाता येत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय असणारा हा silambam खेळ, ज्याच्यामध्ये आज मुलींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि आज या silambam lathi kathi मधला मुलांचा सहभाग, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं या अनुषंगाने आज त्यांना जवळपास प्रत्येकी पाच हजार रुपयाची शिष्यवृत्ती आज आमच्या मार्फत देण्यात आली.
अ, पहिलं प्रथम अ, swapnil dudhane आणि अ, jayesh murkute यांचं मनापासून अभिनंदन की अतिशय एक सुंदर कार्यक्रम ह्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. खरं आहे तुमचं म्हणणं की गुरुजनांचा सत्कार आणि दुसऱ्या बाजूला लाट्या काट्या अ, खेळणारे अतिशय लहान अ, वयापासून ते कॉलेजच्या मुलींपर्यंत अ, शिकणाऱ्या मुलींचा या ठिकाणी सत्कार केला, अ, खूप खूपच कौतुकास्पद आहे. अ, आपण पाहिलं की गुरुजनांचा सत्कार करत असताना हे सगळे गुरुजन यंगस्टर्स होते. अ, आपण एका नवीन पायंडा पाडला असं मला वाटतं, कारण आजकाल अ, खूप यंग वयातच मुलं एवढी शिकतायत, आपले यंगस्टर्स एवढं मार्गदर्शन करू शकण्याच्या स्थितीमध्ये आहेत की अ, अ, की खूप कौतुक करावं असं वाटतं की अ, बरोबर आज समाजातली अ, काय अ, मुल लोकांनी यंगस्टर्सनी मिळवलंय हे शोधून आज हा सत्कार आयोजित केला आहे. लाठाकाठ्या हा असा अ, खेळ आहे की जो फारसे मुलं त्याच्यामध्ये पडत नाहीत, पण ज्या संख्येने आज मुलं होती आणि त्यांना पण शिष्यवृत्ती दिली गेली, एक प्रकारचं एन्करेजमेंट त्यांना दिलं गेलंय. आणि अ, पुन्हा एकदा स्वप्नील आणि जयेशचे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन.